प्रामुख्यानं रक्षाताईंचा फॉर्म आज भरला गेला तसं स्मिता भरला आज रक्षाताईंना शुभेच्छा देण्यासाठी मी या ठिकाणी आलो होतो कारण मी अद्याप तो, तो भारतीय जनता पार्टीत प्रवेश केलेला नाही मी या दोघाही उमेदवारांना शुभेच्छा देतो अधिकाधिक मताधिकार त्या निवडून यावं यासाठी मी प्रयत्न करणार आहे हो अजून अद्याप प्रवेश झालेला नाही असं आपण म्हणत आहे पण भाजपचा प्रचार प्रचार आपण करणार आहोत मी राष्ट्रवादी काँग्रेसचा राजीनामा दिलेला आहे त्यामुळे आता भारतीय जनता पार्टीचा प्रचार करण्यास किंवा अन्य पक्षाचा प्रचार करण्यास मी मोकळा आहे कधी दिला चला चलो मग त्यांनी स्वीकार केला आहे का आपला राजीनामा दिला सांगितलं म्हणजे विषय संपला होता चला आता स्वीकारला की नाही त्यांना विचारलं